नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान भाजप आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणावर ठाकरे गटाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. गणपत गायकवाड यांनी गोळीबार प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरच थेट आरोप केले होते. याच मुद्द्याला हात घालून सामनातून शिंदेंना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. हे संपूर्णपणे मनी लॉन्ड्रिंग प्रकरण असून ईडीवाल्यांना आता वर्षावर समन्स पाठवा असा खोचक टोलाही उद्धव ठाकरे यांनी लगावला आहे. दरम्यान उल्हासनगर येथील पोलीस स्टेशनमध्ये आमदार गायकवाड यांनी शिंदे गँगचा सदस्य महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आहे. या गोळीबारात शिंदे गँगचे 2 सदस्य जखमी झाले असून स्वतः मुख्यमंत्री हे आपल्या गँगच्या जखमींना पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि त्यांनी हळहळ व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांचे जिल्ह्यातले हे गँगवॉर संपूर्ण देशाने पाहिले, त्यामुळे ते देशाचे गृहमंत्री अमित शहा व पंतप्रधान मोदी यांनी पाहिलेच असेल. इतक्या भयंकर घटनेवर त्यांची अद्यापही प्रतिक्रिया नाही. बिगर भाजप शासित राज्यात मुंगी पादली तरी या मंडईची प्रतिक्रिया येते, पण महाराष्ट्रात शहा मोदी यांनी नेमलेल्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने गुंडगिरी, रक्तपात सुरू आहे. त्यावर हे संस्कार भारती तोंड उघडायला तयार नाहीत. आमच्यासारख्या चांगल्या माणसाने एकनाथ शिंदेंनी गुन्हेगारी केले, आमच्यासारख्या चांगल्या माणसांना एकनाथ शिंदेंनी गुन्हेगार केलं, असे आमदार गायकवाड यांनी सांगितले. पोलिसांनी गायकवाड यांचा हा कबुली जबाब गांभीर्याने घ्यायला हवा आणि मुख्यमंत्री शिंदेंना अटक करावी अशी मागणी देखील ठाकरे गटातर्फे करण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आगामी कालावधीमध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.